नमस्कार, जय महाराष्ट्र. या तुमच्या एकदाच आपण एप्रिलचा हप्ता 10वा जो आहे तो किती येणार आणि कधी येणार त्या संदर्भामध्ये आपण बोलू आज. आणि या विषयावर तुम्हाला अगोदरही माहिती दिली आहे, पण बऱ्याच महिलांच्या मला ह्याच कमेंट आहेत, ताई एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे, एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे आणि तो किती येणार आहे. तर त्या संदर्भात आत्ता आपण लाईव्ह घेतलेली आहे. तर या पटपट सर्वांनी लाईव्ह, ॲक्च्युली मी लाईव्ह नव्हते घेणार, पण मला एक दोन कॉल पण आले की खूप कमेंट येत आहेत ह्या विषयावर, तुम्ही एकदा लाईव्ह घ्या म्हणून मी आत्ता लाईव्ह घेतलेली आहे. दुसरा विषय होता माझा आजचा याच योजनेवर होता, 500 रुपये नाही का येणार आहेत त्या संदर्भामध्ये एक विषय होता. माझ्याकडे एक व्हिडिओ आलेला आहे, पण त्या संदर्भात मी लाईव्ह घेणार होते, पण आता मला ह्या जास्त कमेंट आहेत म्हणून मला आज एकदाच ह्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकू. जय महाराष्ट्र दीपक दादा, जय महाराष्ट्र. मला एकदाच ह्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकूया की एप्रिलचा हप्ता किती येणार व कधी येणार. ह्याचा ऍक्च्युली मी उत्तर दिलेलं आहे अगोदर, पण मला या कमेंट एवढ्या येत आहेत ना, जेव्हा मी लाईव्ह घेतली ना तेव्हा मला ह्याच कमेंट येत आहेत आणि आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पण याच कमेंट येत आहेत. म्हणून मला आज मुद्दाम तोच विषय घेऊ आणि थंबनेलला पण तोच विषय टाकू. ऍक्च्युली आज माझा वेगळा मुद्दा होता या योजनेवरती. माझ्याकडे एक व्हिडिओ आला होता, त्या व्हिडिओवर मला आज लाईव्ह घ्यायची होती आणि म्हणून मी मागाशी काही बोलले नाही, पण मला ह्या कमेंट खूप येत होत्या म्हणून मी म्हणलं आता एकदाच घेऊया. ताई तुम्हाला सुद्धा ईद मुबारक. सगळ्यात अगोदर तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर सुद्धा करायचा आहे. तर का करायचा आहे, तर जी माहिती मी सांगणार आहे ती सगळ्या सर्वांपर्यंत पोहोचावी हा एकच उद्देश आहे आपला, बाकी दुसरा कुठला हेतू कुठला उद्देश नाही. आणि जर ज्या कोणी महिला आपल्या लाडक्या बहिणी असतील त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. फक्त महिलांनी जॉईन व्हायचं आहे, तिथं तसे ग्रुपचे सर्व नियम दिलेले आहेत. पुरुष लोकांनी त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं नाही, माफ करा, नाहीतर मी कायदेशीर कारवाई करणार आहे असं ऑलरेडी तिथे त्या ग्रुपमध्ये मी दिलेलंच आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नियम आहेत ग्रुपचे, कारण का आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम नको, आपण महिलांसाठी काम करतो त्याच्यासाठी. ताई कधी येणार आहे एप्रिलचा हप्ता? सांगते सांगते. हॅलो ताई, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हॅलो, एप्रिलचा हप्ता आज मुद्दाम लाईव्ह त्याच्यावरच घेतली आपण. एकदाच म्हणलं ह्या प्रश्नाचं उत्तर देऊनच टाकू तुम्हाला, म्हणजे तुम्ही परत परत मला ही कमेंट करणारच नाही आता, जोपर्यंत एप्रिलचा हप्ता डिक्लेअर होणार नाहीये तोपर्यंत. तर सगळ्यात अगोदर जो मुद्दा आहे, जे थंबनेलला दिलेला आहे ना मी, तर अगोदर पण सांगितलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी, आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आणि आता परत मी त्या ह्याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलाय, पण तुमच्या खूप कमेंट येत आहेत ना, म्हणून मुद्दाम हा विषय घेतला. आणि मला एक 2-3 फोन पण आले महिलांचे की ताई याच विषयावर जास्त कमेंट आहेत, तर तुम्ही एकदाची ती माहिती देऊन टाका सर्वांना. म्हणून मी म्हणलं चला, कारण माझा आत्ताचा लाईव्हचा विषय जो होता ना तो अगदी वेगळा होता, ह्याच योजनेवर होता पण वेगळा होता. तो मी आता उद्या घेईल बहुतेक तो, आणि उद्या पण सर्वांनी या साधारण आपण उद्या 12:30 वाजता घेऊ लाईव्ह, खूप महत्त्वाचा विषय आहे तो पण. तर आता मला काय सांगायचं आहे, एप्रिलचा जो हप्ता आहे तारीख ती अजून डिक्लेअर झालेली नाही. जेव्हा ती डिक्लेअर होईल तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की साधारण सरकारकडून 8 ते 10 दिवस अगोदर ती तारीख डिक्लेअर होते. आलं का लक्षात? कोणी जाऊ नका, खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. ह्याच्यामध्ये योजना बंद होणार बंद होणार ते पण चालू आहे, त्या मुद्द्यावर पण बोलणार आहे. थंबनेलला दिलं नाहीये मी ते, पण तरी बोलणार आहे या ठिकाणी. किती मिळणार ते पण सांगणार आहे. हा, उद्याचा विषय वेगळा होता. हा, तर मी काय सांगत होते, एप्रिलचा जो हप्ता आहे तो आपल्याला कधी येणार, बरोबर? हा तुमचा मला प्रश्न आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे, जेव्हा सरकार आपल्याला त्याच्यावर अपडेट देणार त्याच्यानंतर तो हप्ता तुम्हाला येणार. आता सरकार कधी अपडेट देतं आपल्याला, समजा आता 8 दिवस 10 दिवस अगोदर आपल्याला तारीख कळते, बरोबर? आणि नंतर 8 ते 10 दिवसांनी तुमच्या खात्यामध्ये ह्या योजनेच्या अंतर्गत पैसे जमा होतात, बरोबर ना? तर अजून सरकारकडून कुठलीही तारीख डिक्लेअर झाली नाही. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, मला एवढ्या कमेंट आहेत ना ह्या विषयावर, आणि मी वारंवार त्याच कमेंटचे उत्तर देत बसत असते, कारण तुमच्या कमेंटला उत्तरही द्यावं लागतं ना मला. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, एप्रिलच्या हप्त्यासंदर्भामध्ये अजून कुठलंही क्लॅरिफिकेशन आलेलं नाही की कधी हप्ता येणार आहे. साधारण 10 ते 8 दिवस अगोदर आपल्याला समजतं, त्याच्यानंतर तुम्हाला पैसे येतात. आणि मी अगोदरच तुम्हाला सांगत असते, जर सरकारकडनं माहिती आली की तुम्हाला मी सांगतच असते अगोदर. त्यामुळे हा विषय एक क्लिअर झाला की एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात अजून कुठलीही तारीख डिक्लेअर झाली नाही. दुसरा मुद्दा, हप्ता किती येणार आहे, म्हणजे 2100 येणार आहे का 1500 येणार आहे? तर 1500 रुपयेच हप्ता येणार आहे एप्रिल महिन्याचा. 2100 रुपये कोणालाही येणार नाहीत एप्रिल महिन्याचे, तर कमीत कमी 2100 रुपये येणार नाहीत. मी काल पण सांगितलं, मी आज परत हा मुद्दा व्हिडिओ सेम वेगळाच केला मी ह्याच्यासाठीच की एप्रिलचा जो हप्ता आहे ना तो 1500 रुपयेच येणार आहे. आणि हे मी नाही सांगत आहे, हे स्वतः मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आपले लाडके देवाभाऊ म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे, स्वतः सांगितलेलं आहे त्यांनी एका मुलाखतीमध्ये त्यांच्या, बरोबर. त्यामुळं हे त्यांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे ते मी तुम्हाला देत आहे की तुम्हाला एप्रिलचा हप्ता हा फक्त 1500 रुपये येणार आहे, तो हप्ता तुम्हाला 2100 रुपये येणार नाही. आलं लक्षात? दोन मुद्दे व्यवस्थित क्लिअर झाले. आता ह्याच्यामध्ये काही डाऊट आहे का विचारा प्रश्न, म्हणजे उत्तर देते ना तर मग पुढचे जे प्रश्न आहेत ना त्याला घेते.
ह्याच्यामध्ये काहीही डाऊट नाही. तुम्हाला आता सांगितलं मी, एप्रिलचा हप्ता तुम्हाला जेव्हा तारीख डिक्लेअर होईल एप्रिल महिन्याची त्याच्यानंतर येणार आहेत. त्याच्यानंतर 2100 रुपये तुम्हाला येणार नाहीत, 1500 रुपयेच येणार आहेत. आलं लक्षात? आता सांगितलं की एप्रिल महिन्याचं किती वेळा तेच तेच सांगू. आलं लक्षात? हा मुद्दा एक क्लिअर झाला. दोन मुद्दे मी क्लिअर केले. आता ह्याच्यावर तुमचे मला प्रश्नच आले नाही पाहिजे. मला असं वाटतं कधी मिळणार, कधी मिळणार, किती मिळणार, किती मिळणार. धन्यवाद. नागपूरवरून आहात, नागपूरमध्ये आहात का तुम्ही? आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, फक्त महिलांपर्यंत किंवा आपल्या लाडक्या बहिणी आणि भावांपर्यंत पोहोचवा, कारण आपले व्हिडिओ सगळ्याच योजनांवर असतात. कुठल्याही एका योजनेवर आपण काम करत नाही, आपण बऱ्याचशा योजनांवर काम करत असतो. जसं जसं तुमच्या कमेंट मला येतात कुठल्याही योजनेच्या, त्याच्यावर मी तुम्हाला माहिती देत असते, बरोबर ना? तर मी काय सांगत होते तुम्हाला ह्याच्यामध्ये आता की दोन मुद्दे मी व्यवस्थित क्लिअर केले, कुठलाही डाऊट तुम्हाला आता इथं राहिलाच नाही पाहिजे. दोन्ही मुद्दे, दोन्ही प्रश्नांची उत्तरं दिली ना, आता परत परत त्याच कमेंट करू नका, विषय पूर्ण क्लिअर झालाय. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ही योजना बंद होणार आहे का, बंद होणार आहे का? तर ही योजना बंद का होईल मला अजूनही लक्षात येत नाहीये. तुम्हाला माहिती आहे आपला आताच मार्च महिन्यामध्ये आपला अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे. आलं लक्षात? अर्थसंकल्पामध्ये आपल्या या पूर्ण वर्षासाठी तरतूद केलेली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. जी काही आपल्याला अमाऊंट, जी काही रक्कम लागणार आहे 36,000 करोड रुपये, ते पूर्ण रक्कम आपल्याला कोटी रुपये ते आपल्याला डिक्लेअर झालेले आहे ऑलरेडी. म्हणजेच काय तर त्याची तरतूद केलेली आहे, बरोबर ना? ह्याच्यावर मी ऑलरेडी माहिती पण दिलेली आहे अगोदर. पण ही मला बऱ्याचशा कमेंट आहेत, ताई आम्ही इकडचा व्हिडिओ पाहिला, ताई आम्ही तिकडचा व्हिडिओ पाहिला, तिथं सांगत आहेत की योजना बंद होणार आहे. तर आता सध्या तरी आता आपल्याच मार्च महिन्यामध्ये 10 तारखेला अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे, योजनेची ह्या पूर्ण एक वर्षाची तरतूद केलेली आहे. मग म्हणजे मला ना डाऊट असा आहे तुमच्यावरच की ही योजना बंद का होईल जर तरतूद केली आहे. तुम्हाला माहिती आहे की कुठल्याही योजनेचा लाभ जर तुम्हाला द्यायचा असेल तर त्याचं जे नियोजन आहे, जे काही रक्कम असेल त्याचं जे नियोजन आहे, जी तरतूद आहे त्यांना ते अगोदर करावी लागते, माहिती आहे ना? आणि त्याच्यानंतर तो आपल्याला लाभ मिळत असतो. आता हा विषय तर तुम्हालाही क्लिअर आहे, मी सांगायची काहीच आवश्यकता नाही. आपण एवढे काही अडाणी नाही आहोत की आपल्याला काहीच माहित नाही. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, बरोबर ना? आपण योजनांचे लाभ घेतो, तर आपल्याला ही सगळी माहिती असतेच. तर हा सगळा मुद्दा आहे, त्यामुळे योजना बंद होणार नाही. एक मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा जो होता आपला 2100 रुपयाचा तो मी क्लिअर केला. आणि दुसरा तिसरा जो पहिला जो मुद्दा होता तो 1500 रुपयेच येणार आहेत का आणि कधी येणार आहेत?
हा, मी ह्याच्यावर एक बोलणार होते दादा, thank you. हा, तुम्ही धन्यवाद. हा, तुम्ही ही कमेंट केली 1500 रुपयेवर. मला ह्या मुद्द्यावर एक मुद्दा शेअर करायचा आहे. मला हे म्हणायचं आहे सर्व लाडक्या बहिणींना की बघा, ही जी योजना आहे ना तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी सांगायची काय आवश्यकता नाही. ही योजना कशासाठी सुरू करण्यात आली होती तर महिलांनी आर्थिकरित्या सक्षम व्हावं, त्यांनी आपल्या पायावर उभं राहावं, आर्थिकरित्या म्हणते आम्ही, आर्थिकरित्या काहीतरी कुठला तरी व्यवसाय करावा, त्यांना कुठेतरी त्या रकमेतनं त्यांचा व्यवसाय सुरू व्हावा आणि त्यांनी आर्थिकरित्या प्रबळ व्हावं, सक्षम व्हावं, यासाठी ही योजना सुरू केली होती, बरोबर ना? तर अशा किती महिला आहेत ज्या अशा पद्धतीने काम करत, मी असं नाही विचारणार की तुम्ही या पैशाचं काय केलं, पण मी एक नक्कीच तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे की या योजनेच्या अंतर्गत तुम्ही कुठला व्यवसाय सुरू केलेला आहे. मध्ये मी नागपूरची पण घटना सांगितली, जसं ते दादा नागपूरचे आहेत, तर तिथं नागपूरमध्ये जवळपास 3000 महिलांनी एकत्र येऊन या योजनेच्या अंतर्गत बँक सुरू केलेली आहे, पतसंस्था सुरू केलेली आहे आणि त्या आता दुसऱ्या महिलांना लोन देत आहेत. आणि आता त्या म्हणजे त्या ज्या महिला आहेत किंवा ती जी बँक आहे, सरकार त्यांच्याशी संलग्न करून घेणार आहे महिला बाल विकास, आणि तिथून त्यांना जी काही मदत लागणार आहे ना ती सरकार मदत करणार आहे. तर ह्याच विषयावर आपलंही चालू आहे. माझं हे असंच तुम्हाला सांगणं आहे की ज्या कुठल्या महिला अशा असतील ज्यांना 10, 15, 20, 25, 30 महिलांना एकत्र येऊन जर या योजनेच्या अंतर्गत कुठलाही छोटासा व्यवसाय सुरू करायचा किंवा तुम्हाला एकट्याला जरी करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. 1500 रुपये तुम्हाला मिळत आहेत, तर तुम्ही कुठलाही व्यवसाय घरी बसून करू शकता. तसं माझ्याकडे भरपूर अशा महिला आहेत ज्यांनी या योजनेवर आहे ना व्यवसाय सुरू केलेला आहे, जेव्हा ह्याचा लाभ मिळायला लागला. अशा बऱ्याच महिला ज्यांनी व्यवसाय सुरू केला. तुम्हीही असा काही व्यवसाय सुरू केला आहे का? मला अवश्य कमेंट करून सांगा. आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये ग्रुपमध्ये जाऊन जॉईन व्हा. म्हणजे आपण जेव्हा झूम मीटिंग घेऊ तुम्ही डायरेक्ट माझ्याशी कनेक्ट होऊ शकाल आणि मला प्रश्न विचारू शकाल. सांगितलंय मी 10व्या हप्त्याचं, एप्रिलमध्ये जेव्हा तारीख डिक्लेअर होईल तेव्हा सांगू. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायचं आहे. मला हे का सांगावं लागतं माहितीये का? तुम्ही करत नाही ना म्हणून, व्हिडिओ पाहता आणि तसंच निघून जाता म्हणून सांगायला लागतं. आजकाल आहे ना बोलणाऱ्याची माती पण विकते, न बोलणाऱ्याचं सोनं पण विकत नाही, माहितीये ना, असा विषय आहे. म्हणून मला सांगावं लागतं की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करत जा, शेअर पण करत जा. जवळपास आहे ना 15-15, 16-16 हजार लोक व्हिडिओ पाहतात, पण लाईक आहे ना 1000 पण येत नाहीत, माहितीये का? तर लाईक पण आलं पाहिजे, कारण बघणाऱ्याचा दृष्टिकोन आहे की लाईक किती आहेत त्या व्हिडिओला, मग तो व्हिडिओ पाहिला जातो जास्त. जर लाईक कमी असतील ना तर लोक व्हिडिओ पाहत नाहीत, त्यांना असं वाटतं माहिती बरोबर नसेल, पण ऍक्च्युली माहिती बरोबर असते, पण ते मेंटॅलिटी झाली आहे ना, लाईक जास्त असतील तर मग व्हिडिओ चांगला असेल किंवा व्ह्यूज जास्त असतील तर मग माहिती चांगली असेल, असं आहे. एप्रिलचा हप्ता कधी भेटणार आहे? बीड जिल्हा. एप्रिलचा हप्ता जेव्हा तारीख डिक्लेअर एप्रिल महिन्यात तेव्हाच भेटणार आहे, अजून तारीख डिक्लेअर झालेली नाही. आणि ही लाईव्ह घ्यायचा उद्देश हा आहे की याच विषयावर खूप कमेंट होत्या आणि तुमचा कुठेतरी गैरसमज होतोय की मिळणार नाही का एप्रिलचा हप्ता? म्हणजे मला असा एक व्हिडिओ पण आलाय की एप्रिलचा हप्ता मिळणार नाही, पण असं काहीच नाही, एप्रिलचा हप्ता मिळणार आहे. माझ्या माहितीमध्ये आजचा विषय आहे की नमो शेतकरी योजनेचा लाभ अजून आहे ना आलाच नाहीये, म्हणजे मिळालाच नाहीये अजून, असं माझ्या माहितीमध्ये आतापर्यंत, म्हणजे अजून ते वितरण सुरू झालं नाहीये. आणि आता सगळीकडेच तो गोंधळ उडालेला आहे, जसं पहिल्या दिवसापासून आपण हे सांगतोय आता 29 मार्च पासून, तसाच विषय आहे ह्याच्यामध्ये पण. बाकी बघू आता येणाऱ्या काळामध्ये काय होतंय. झाले का तुमचे सर्व प्रश्न? आता कळलं ना एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे, तारीख डिक्लेअर होईल त्याच्यानंतर येणार आहे. तारीख डिक्लेअर कधी होते? साधारण 8 ते 10 दिवस अगोदर होते, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि तेव्हा हप्ता यायला सुरुवात होतो, बरोबर. आणि तेव्हा मी सांगतेच ना तुम्हाला, तुम्हाला एवढं टेन्शन घ्यायची आवश्यकताच नाही. आता हा मुद्दा क्लिअर झाला. आणि काही काही तर महिला अशा आहेत ना, व्हिडिओ पण पाहत नाहीत. मी थंबनेलला दिलेला असून, टायटल दिलेला असून सुद्धा व्हिडिओ पाहत नाहीत, तिथे डायरेक्ट थंबनेल वाचून परत जाऊन कमेंट करतात मला कधी येणार आहे हप्ता. आता एवढी माहिती सांगितली व्हिडिओमध्ये तरी मला कमेंट करून विचारतात. तर हे मला काही जरा बरोबरच नाही वाटत. व्हिडिओ तर पाहावं लागेल ना, तेवढे तर कष्ट घ्यावे लागतील. मी तुमच्यासाठी एवढी कष्ट घेते, सगळी माहिती काढते इकडनं तिकडनं आणि तुम्हाला सांगत असते, जे सरकारच्या ऑफिशियल विषयावर माहिती असते. आणि माझ्यासाठी खूप रिस्की पण आहे ते आणि अवघड पण विषय आहे, एवढी सगळी माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे काही सोपं आहे का एवढं? नमोचा हप्ता कधी येणार आहे अजून काही माहिती नाही नमोच्या हप्त्याचं. 29 मार्च सांगितलं मी. एक काम करा ना, मी ऑलरेडी सकाळी नमोच्या विषयावर लाईव्ह घेतली, तुम्ही तो व्हिडिओ पहा प्लीज. इथं मी फक्त आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा विषय घेतलेला आहे. काय होतं ना, 2-2 3-3 योजना एकत्र झाल्या ना की व्हिडिओ पाहत नाहीत, मग त्यांना कन्फ्युजन होतं. मी आज नमो शेतकरी योजनेवर सकाळी लाईव्ह घेतली आहे, तिथं ऑफिशियली सर्व माहिती सांगितली आहे, काळजी करू नका. आणि ह्या विषयावर तिथं ज्या काही कमेंट येतील ना त्याच्यावर आपण उद्या किंवा मग घेणार आहोत लाईव्ह, कसं बघू कमेंट काय येतील ना त्याच्यावर आपण लाईव्ह घेणार आहोत उद्या नमो शेतकरी योजनेवरती. ते काय होतं ना, एका व्हिडिओमध्ये एकाच योजनेची माहिती द्यायला पाहिजे, आपण एका ह्याच्यामध्ये दुसरा विषय घेतला ना की प्रॉब्लेम होतो मग सगळ्यांना. आता आजचा जो विषय होता आपला पूर्ण टोटली ह्याच विषयावर होता जे थंबनेलला दिलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला कुठली दुसरी माहिती द्यायची नाहीये, म्हणून आपण एकच विषय घेतलेला आहे. विषय सगळ्यांना क्लिअर झाला असेल. सर्वांना माझी विनंती आहे आपल्या या लाईव्हला किंवा या व्हिडिओला सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा, लाडक्या भावांनी सुद्धा आणि बहिणींनी सुद्धा, कारण गरज आहे. बऱ्याच महिलांना असे प्रश्न पडलेले आहेत आणि मी नवीन फॉर्म संदर्भामध्ये पण एक लाईव्ह घेणार आहे. बघू आता ती उद्या घ्यायची का परवा घ्यायची, कसं करायचं ते. मी हे विषय वेगळे वेगळे का घेत आहे, मी काल ऑलरेडी सगळ्या विषयावर माहिती सांगितली, पण व्हिडिओ पाहतच नाही, कमेंट करत आहेत, म्हणून मी वेगळ्या वेगळ्या विषयावर थोडंसं लाईव्ह घेते आता. जसं जसं मला जमेल तसं आता नवीन फॉर्म संदर्भात मी एक लाईव्ह घेणार आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण तिथंच बोलूया. त्याच्यावर मी वाटलंच तर आपल्या चॅनलवरती अगोदर सांगेल पण तसं.
चला तर मग मिळाले का सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आता तुमच्या, की हप्ता कधी येणार आहे एप्रिलचा आणि त्याचबरोबर तो हप्ता किती येणार आहे. 25,000 लोनसाठी फॉर्म कुठे भरायचा? 25,000 ते फक्त मुंबईसाठी मिळणार आहेत. ऍक्च्युली त्या विषयावर पण बोलायचं होतं, पण ते काय होतं ना, रोज कमेंट वेगळ्या येतात ना आणि माझा जो मुद्दा आहे ना तो राहूनच जातो. 25,000 जे आहेत ना ते फक्त मुंबईसाठी आहेत, मुंबईसाठी आहेत. त्याची माहिती आहे माझ्याकडे, मी तुम्हाला सांगते ती सगळी माहिती आली आहे माझ्याकडे ती माहिती. मी आता इथं नाही बोलत, 25,000 संदर्भामध्ये मी बोलते, दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलते मी. जेव्हा नाही, मी लाईव्ह नाही घेणार त्याच्यावर, मी व्हिडिओ शेअर करते त्याच्यावर, किंवा लाईव्ह घेऊ बघू, मी सांगते तुम्हाला त्या योजने त्याच्यावर मी बोलणार आहे. ऍक्च्युली तो मला विषय घ्यायचाच होता, पण ते काय होतं ना, मुद्दे खूप असतात आणि मग ते एक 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 मुद्दा राहूनच जातो. 2-3 विषय माझ्याकडे आत्ताही आहेत, पण ते विषय इथं नाही घेणार आहे मी. आता 1-2 दिवसामध्ये आपण घेऊया लाईव्ह त्याची. ह्या विषयावर मी बोलणारच आहे, काळजी करू नका. मी सांगते तुम्हाला 25,000चा काय विषय आहे ते. ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही आणि त्याच्यावर थोडंसं मी वेगळ्या पद्धतीने काम करणार आहे, कारण ते 25,000 जे आहेत ना ते सर्व जिल्ह्यामध्ये सुरुवात करावी अशी आपली थोडी सरकारला विनंती असेल. त्या संदर्भामध्ये आपण घेऊया, लाईव्हच घेऊया आपण ह्या विषयावर, म्हणजे तुम्ही सगळ्या माझ्याशी कनेक्ट व्हाल आणि तुमचे प्रश्न पण त्या ठिकाणी मला येतील, म्हणजे मलाही समजेल की आपल्याला पुढं कसं काय काम करायचं आहे किंवा काय बोलायचं आहे किंवा कशी माहिती द्यायची आहे. कारण तुम्ही जेव्हा मला प्रश्न विचारता त्याच्यानंतर मला पण समजतं बोलायचं. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या ज्या लाईव्ह असतात किंवा आपले जे व्हिडिओ असतात ते ऑफिशियल आणि जेन्युइन असतात, सर्व खऱ्या माहितीवर. आणि मला तर वाटत नाहीये की माझ्यासारखी कुठलीच महिला, म्हणते मी महिला, अजून अशी काम करत असेल. माझ्या तर कुठंच माहितीत नाही अजून अख्ख्या चॅनलवरती असं की सरकारमध्ये असून पण तुम्हाला ऑफिशियली माहिती मी देते, असं कुणीच काम करत नाही अजून पण. म्हणजे मला तर असं वाटतंय. तुमच्या माहितीमध्ये असेल तर मला नक्की सांगा, मला पण समजेल. मी महिलांचं विचारलंय, फक्त व्हिडिओ बनवत नाही मी, मी ऑफिशियली त्याच्यावर माहिती, ऑफिशियली त्याच्यावर काम करते. जर तुम्हाला कुठल्या योजने